SANGLI महापालिकेच्या घरपट्टी ड्रोन सर्व्हेच्या ठरावावर तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी नगरसेवकांचे सूचक अनुमोदन निदान. सध्या SANGLI महापालिका क्षेत्रात घरपट्टी विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा बनलेला आहे. त्यातच मागील काउन्सिलच्या ठरावाची एक प्रत सध्या व्हायरल झालेली आहे आणि यामध्ये काँग्रेसचे नगरसेवक संतोष पाटील आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक मैनुद्दीन बागवान यांच्या घरपट्टी मालमत्ता सर्वेक्षणाच्या ठरावावर सूचक आणि अनुमोदक म्हणून सह्या असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या ठरावावर तत्कालीन महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांची सही असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता हे पत्र काँग्रेस राष्ट्रवादी नगरसेवकांसाठी अडचणीचं ठरत आहे. या पत्राच्या नुसारच प्रशासनाने पुढील अंमलबजावणी केल्यामुळे सध्याची घरपट्टी वाढ आणि नोटीस हे या ठरावाच्या अनुषंगाने झाल्याचं सांगण्यात आलंय आणि त्यामुळे सर्वे मालमत्ता सर्वेक्षण आणि घरपट्टी वाढ हे जरी विषय वेगळे असले तरी याच ठरावाच्या अनुषंगाने घरपट्टी वाढ करण्यात आल्याचं बोललं जात आहे. घरपट्टी वाढ ही नागरिकांच्या जिव्हाळ्याची असताना संतोष पाटील, मैनुद्दीन बागवान आणि माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी असा ठराव केलाच कसा, असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.